रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. किशोर वयातच मुलांना मूल्यात्मक मार्गदर्शन मिळावं, ज्यापासून प्रेरणा घेऊन भविष्यात याच किशोरांनी चैतन्ययुक्त, परोपकारी नवयुवक म्हणून भारताचं प्रतिनिधित्व करावं, उत्तम नागरिक म्हणून उज्ज्वल जीवनाचा आदर्श समाजापुढे ठेवावा, या हेतूने प्रेरित ही स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील प्रमुख घटनांची कथामालिका. छोटा बिले आईबरोबर नेहमी कथा कीर्तनं ऐकायला जात असे. एकदा कथेकरी बुवांनी मारुतीचं आख्यान लावलं होतं. मारुती अमर आहे, चिरंजीव आहे असे ते बोलता बोलता म्हणाले. नरेंद्रला हे ऐकून खूप आश्चर्य वाटले. त्याने बुवांना विचारले, म्हणजे मारुती अजून जिवंत आहे? मग तो राहतो कुठे आणि मला तो भेटेल का हो? बिलेचे हे प्रश्न ऐकून कथेकरी बुवा थक्क झाले आणि मग वेळ मारून नेण्यासाठी त्याला म्हणाले, हो हो, मारुतीला केळी फार आवडतात. संध्याकाळी केळी खायला तो केळीच्या बागेत येतो, तिथे भेटेल तुला. झालं. हे ऐकल्यावर बिलेचा निश्चय झाला की आपण मारुतीला भेटायचंच. आणि मग एके दिवशी तो सगळ्यांचा डोळा चुकवून जवळच्या केळीच्या बागेत गेला आणि मारुतीची वाट पाहत बसला. दिवस मावळला, अंधार झाला, तरी बिले कुठेच दिसेना. आई तर खूपच घाबरून गेली. सगळीकडे शोध घेता घेता बिले सापडला केळीच्या बागेत. आई त्याला घरी न्यायला लागली, तरी तो काही तयार होईना. शेवटी त्याने आईला निरागसपणे विचारले, आई, मी केव्हाचा इथं बसलोय ग त्या मारुतीची वाट पाहत, पण तो अजून कसा आला नाही? आपल्या मुलाची श्रद्धा, भक्ती आणि ईश्वराच्या दर्शनासाठी असलेली त्याची तळमळ पाहून त्याच्या आईला फार आनंद झाला आणि ती प्रेमाने आपल्या बिलेला जवळ घेत म्हणाली, अरे, आज त्याला रामरायानं दुसरं काहीतरी काम सांगितलं असेल आणि म्हणून तो आला नाही. चल आता आपण घरी जाऊ. पुन्हा कधीतरी मी तुला घेऊन येईन संध्याकाळी इथे आणि त्या मारुतीची भेट घडवून देईन. बिले घरी निघून गेला. पण मंडळी, लहानपणी रुजलेल्या श्रद्धेच्या त्या बीजाचा नरेंद्रच्या जीवनात नंतर विशाल वटवृक्ष झाला हे मात्र निश्चित.